नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्याचबरोबर यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता सातवी गणित द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला, दिलेल्या आकृतीतील त्रिज्या, जीवा आणि व्यास ओळखा पाच गुणांसाठी. ही कृती आपल्याला दिलेली, बघा आकृती दिलेली आहे आणि त्यानंतर त्या रिकाम्या चौकटीमध्ये आपल्याला अशा पद्धतीने माहिती लिहायची. त्यानंतर ब भाग बघा, जर त्रिज्या सात सेमी असेल तर व्यास किती व परिघ किती? बघा ते उत्तर या पद्धतीने सोडवायचे गणित. त्रिज्या सात असेल तर व्यास चौदा आणि परिघ चौवेचाळीस सेमी. क भाग, दिलेल्या आकृतीतील लघुकंस, विशाल कंस आणि अर्धवर्तुळ ओळखा. बघा आता ते पाच गुणांसाठी आकृती दिलेली आहे आणि त्यांचे लघुकंस, विशाल कंस आणि अर्धवर्तुळ कंस या ठिकाणी लिहून दाखवलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही लिहा, म्हणजे आप तुम्हाला पाच मार्क्स मिळतील. पुढचं उदाहरण, प्रश्न दुसरा, खालील उदाहरणे सोडवा, प्रत्येक प्रश्नास दोन गुण. आठ गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी चार उदाहरणं दिलेली आहेत. बघा ते चारही उदाहरणं. पहिलं उदाहरण, जर सात किलो कांदे एकशे चाळीस रुपयांना तर बारा किलो कांदे कितीला मिळतील? बघा त्याचं उत्तर, दोनशे चाळीस रुपयाला बारा कांदे मिळ बारा किलो कांदे मिळतील. या पद्धतीने ते उदाहरण सोडवायचे. पुढचं, तीन डझन केळी नव्वद रुपयांना तर सात डझन केळींना किती रुपये लागतील?
दोनशे दहा रुपये लागतील या पद्धतीने उदाहरण सोडवलं तर. तिसरं, जर रिहानाने पंधराशे रु रुपये शाळेच्या फंडात दर साल दर शेकडा नऊ टक्के दराने दोन वर्षासाठी ठेवले तर तिला एकूण किती रक्कम मिळेल? बघा, हे उदाहरण या पद्धतीने सॉल्व करा. सतराशे सत्तर रुपये तिला मिळतील. शेवटचं उदाहरण, जर सतराशे रुपयांना तीनशे चाळीस रुपये व्याज दोन वर्षासाठी मिळाले तर व्याजाचा दर किती? बघा, या पद्धतीने उदाहरण जर सोडवलं तर व्याजाचा दर हा दहा टक्के येतो. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची गणित विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यानंतर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.